त्यांच्या संघर्षमय जीवनाचे वर्णन ऐकले की आजही अंगावर शहारे येतात. स्वातंत्र्यपूर्व काळात जहाल धोरणे, क्रांतीची तयारी, जनमत पेटून उठेल अशी आंदोलने करून दादांनी स्वातंत्र्य लढा यशस्वी केला. परंतु दादांचा प्रवास इथे संपला नाही. स्वातंत्र्यानंतरही दादांनी संगमनेरच्या मातीमध्ये स्वराज्याचे स्वप्न पाहिले व स्वराज्याचे सुराज्य करण्यासाठी त्यांनी अहोरात्र धडपड सुरू ठेवली. संगमनेर तालुका सुपरवायझिंगचे अध्यक्षपद, जिल्हा सहकारी बँक, राज्य सहकारी बँक ते बीडी कामगार संघटनेचे नेतृत्व, भारतीय औद्योगिक वित्त महामंडळाचे नेतृत्व या संस्थांच्या नेतृत्वापासून दादांचे कर्तृत्व फुलत आणि उमलत गेले. सहकाराशिवाय पर्याय नाही हे आदरणीय दादांनी जाणले आणि तो विचार अंगीकारून हा सहकाराच्या पंढरीचा वारकरी सहकाराच्या मार्गाने मार्गक्रमण करू लागला. सहकाराचा हा विचार अनेकांच्या जीवनाच्या परिवर्तनाची नांदी ठरली. संगमनेर भाग सहकारी साखर कारखाना म्हणजे या विभागातील जनतेच्या विकासाची कामधेनूच. या भूमीत सहकारी साखर कारखानदारीचे बीज रुजूच शकणार नाही असे छातीठोकपणे सांगणारे महाभाग काही कमी नव्हते. परंतु हे बीज इथे रुजले, वाढले आणि फोफावले देखील. आणि दादांच्या संकल्पनेतून राजन शर्करा हे नाव संगमनेरच्या विकास प्रक्रियेत एका नव्या उंचीवर पोहोचले. सहकाराबरोबरच दुग्ध व्यवसायात प्रोत्साहन देण्याचे धोरण जिल्हा बँकेच्या माध्यमातून दादांनी तालुक्यात प्रभावीपणे राबविले. या व्यवसायास गती देण्यासाठी कार्यकर्त्यांच्या सहकार्याने संगमनेर तालुका दूध उत्पादक संघाची स्थापना केली. बायफच्या सहकार्याने तालुक्यात अनेक ठिकाणी पशुचिकित्सालये सुरू केली. यांत्रिकीकरण हा आधुनिक शेती व्यवसायातील यशस्वीतेचा मूलमंत्र होय. या सिद्धांतावर दादांचा दृढ विश्वास होता. म्हणूनच त्यांनी शॅम्प्रूची स्थापना केली. Sangamner agriculture produce and transport कंपनीच्या माध्यमातून पाणी पुरवठा योजनांसाठी लागणारे पाईप, शेती अवजारे, वाहनांचे टायर, बांधकामासाठी स्टील, सिमेंट इत्यादी साहित्य खूपच वाजवी दरात उपलब्ध करून देत असल्याने विश्वासास पात्र ठरली. शेतात अहर्निश श्रमणाऱ्या शेतकऱ्यांच्या मालाला मोत्याचे मोल मिळवून दिले नाही तर शेती व्यवसाय मातीमोल होईल हा विचार सतत डोळ्यापुढे ठेवून संगमनेर कृषी उत्पादन बाजार समितीची वाटचाल चालू केली आणि आजपर्यंत ती अविरतपणे चालू आहे. संगमनेर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या आर्थिक विकासाचा अंदाज आज आपण संगमनेर बाजारपेठेवरून सहज घ्याल. अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्वात समृद्ध बाजारपेठ म्हणून संगमनेर बाजारपेठेचे नाव आज अग्रस्थानी आहे. शेती विकासाचा केंद्रबिंदू म्हणजे पाणी. संगमनेर अकोले सारख्या अतिकमी पावसाच्या दुष्काळी भागाला वरदान ठरू शकणाऱ्या निळवंडे प्रकल्पास शासनाची मंजुरी मिळवण्याचे अत्यंत मोलाचे काम दादांनी आपल्या आमदारकीच्या कालावधीत केले. सहकारी साखर कारखाना, राजहंस दूध संघ, अमृतवाहिनी संस्था, सह्याद्री परिवार यामध्ये शेकडो हातांना काम मिळाले. शेकडो संसार उभे राहिले, शेती फुलली आणि संगमनेर तालुक्याची महाराष्ट्रात एक नवी ओळख निर्माण झाली.
Amrutvahini engineering college, Amrutvahini polytechnic college, Amrutvahini औद्योगिक प्रशिक्षण महाविद्यालय यांच्या माध्यमातून सामान्य कुटुंबातील मुला मुलींच्या ओठांवर शिक्षणाचे अमृत शिंपडले. खरं तर नेतृत्व असावं ध्येयनिष्ठ, नेतृत्व असावं ध्येयनिष्ठ, नेतृत्व असावं तत्वनिष्ठ आणि नेतृत्व असावं समाजनिष्ठ. अशा या ध्येयनिष्ठ, तत्वनिष्ठ आणि समाजनिष्ठ नेतृत्वाला म्हणजेच संगमनेरच्या भाग्यविधात्याला माझा सादर प्रणाम. धन्यवाद.
हॅलो हॅलो, धन्यवाद गार्गी. यानंतर 11वी 12वी ज्युनियर कॉलेजच्या गटातून आहे सह्याद्री ज्युनियर कॉलेजची विद्यार्थिनी दिव्या अजय थेटे. तिचा विषय आहे विकसित राष्ट्र म्हणून भारताची वाटचाल. दिव्या. आणि त्यानंतर खुल्या गटातून आसट कासट आश्लेषा अब्दुल हिनं तयार राहायचं आहे.
बघते श्रोते रसिका प्रेक्षक, मी कुमारी दिव्या अजय थेटे, भाऊसाहेब गुंजाळ पाटील सह्याद्री ज्युनियर कॉलेज संगमनेरची विद्यार्थिनी. विषय सादर करतीये विकसित राष्ट्र म्हणून भारताची वाटचाल. सोने की चिडिया म्हणून संबंध जगभरात ओळख असलेला आपला भारत देश तुमच्या आमच्या सर्वांसाठी अभिमानाने मिरवण्याची गोष्ट आहे. कोणे एकेकाळी या देशामध्ये लोक काठीला सोनं बांधून फिरत असत असे उल्लेख आपल्या प्राचीन साहित्यात आढळतात. आणि याच देशात इंदिरा गांधींच्या कारकिर्दीत केरळमधील पद्मनाभ स्वामी मंदिराचे 6 दरवाजे उघडले गेले. त्यामध्ये एक पंचवार्षिक चालवण्यासाठी जेवढा पैसा लागतो तेवढे धन त्यात सापडले होते. आणि याच देशात दुधातुपाच्या नद्या वाहत होत्या असे आपले पूर्वज शिळोप्याच्या गप्पांमध्ये बोलताना आपण सर्वांनी ऐकले असेलच. यातील अतिशयोक्ती भाग सोडला तर आपला भारत देश हा सुखी संपन्न देश होता हे मात्र नाकारता येत नाही. याच देशात तक्षशिला, नालंदा, विक्रमशिला यासारखी जागतिक कीर्तीची विद्यापीठे होती आणि या विद्यापीठात शिकण्यासाठी जगभरातून अनेक